या जीवाने राहायचं आहे देहादिकाच्या सासरमध्ये. आपण ज्या देहात राहतो ते सासर आहे आणि जो देव आहे ते या जीवाचं माहेर आहे. मला वाटतं किती गोष्टी आहे, किती गोष्टी आपल्या पुढे आल्या. एक ती बाई, त्या बाईचं सासर आणि त्या बाईचं किती गोष्टी आहे, किती तत्व आहे पुढे, तीन आहेत ना. तसं जीव, तुम्ही आम्ही जे जीव आहोत, ही ती बाई आहे, वधू आहे. तो ज्या देहात नांदतो, आपल्याला देहात नांदायचं आहे, शरीरात नांदायचं आहे. मग त्या शरीरात मन, बुद्धी, चित्त, अहंकार हे कुठली मंडळी ती? हा? सासरची, सासरची, ही सासरचे लोक, ही इंद्रिय, हे सगळं सासरचा परिवार.